माझ्या अंगावर गाडी घालायची होती, जरांगे पाटलांनी ऐकवली धनंजय मुंडेंची ऑडिओ क्लिप. मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेत माझ्या हत्येची सुपारी धनंजय मुंडेंनी दिली असा खळबळजनक आरोप केला. त्यानंतर धनंजय मुंडेंनी याला उत्तर देत हे आरोप फेटाळले होते. त्यानंतर आता पुन्हा मनोज जरांगे पाटलांनी या प्रकरणावर भाष्य केलं आहे. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे आणि आरोपीची ऑडिओ क्लिप ऐकवली आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीला दोन अटक करण्यात आलेल्या आरोपींची ऑडिओ क्लिप ऐकवली आणि त्यानंतर त्यांनी धनंजय मुंडे आणि आणखीन एका आरोपीची ऑडिओ क्लिप ऐकवली आणि या, या ऑडिओ क्लिपमध्ये आरोपी म्हणतो आहे की साहेब तुम्ही आले का परळीला? तर धनंजय मुंडे म्हणतायत की नाही, अजून पुण्याला आहे, गडबड करू नका. आरोपी विचारतो गाडीचं काय झालं? यावर धनंजय मुंडे म्हणतात की मी आता नवीन गाडी देऊ शकत नाही, जुनी गाडी देऊ शकतो. ही ऑडिओ क्लिप ऐकवल्यानंतर पत्रकारांनी गाडीचं काय प्रकरण आहे असा प्रश्न विचारला. त्यावर बोलताना जरांगे यांनी म्हटलंय, धनंजय मुंडेंना ही गाडी आमच्या ताफ्यात द्यायची होती, त्यानंतर ती गाडी आमच्या अंगावर घालायची होती, हा तो प्रकार आहे. ही क्लिप खोटी असं धनंजय मुंडेंचं म्हणणं असेल तर सी डी आर काढण्यात यावा आणि कोण कुठे होते, कोण कोणाला भेटलं, हे दोघेजण सध्या अटकेत आहेत, ते कुठे भेटले, त्यावेळीचं लोकेशन काढा, सगळं समोर येईल, तुमचं आणि माझं वैर नाही. भाषणापर्यंत ठीक आहे, पण तुम्ही माझ्या मुळावरच लोकं उठवलेत.
माझा घात होणार आहे, माझा खून होणार आहे, या निमित्तानं तुमचंही सगळ्यांचं उघडं पडलंय. तुमच्यावर काय काय षडयंत्र होणार आहे ते सगळं उघडं पडलंय. हे खरंच तुम्हाला लय प्रामाणिकपणानं सांगतो, माझा घात करणार होते का खून करणार होते का गोळ्या औषधं चारणार होते का रेकॉर्डिंग व्हायरल करणार होते का व्हिडिओ व्हायरल करणार होते का खोटे करणार होते, मी शरण यायना म्हणून मला बदनाम करण्यासाठी काय करत होते ते काय होईल ते मी समर्थ त्याला समोर जायला. पण तुम्ही सगळे सावध व्हा आणि मागच्या भूतकाळात थोडे जा. आता कुठं कुठं आला होता का, काय काय केलं का, यांनी कोणते कोणते लोक जोडलेले आहेत का, कोण कोण आहेत, बारीक चिकित्सक व्हा. सगळ्या नेत्यांना सांगतोय, माझ्यामुळे तुम्ही सावध व्हा. आणि हा जाऊन दे तिकडे, मी तरच म्हणत होतो, कुणी काही सांगितलं काय जाऊन तिकडे, पण जेव्हा मला खात्री पटली तेव्हा म्हणलं आता याच्या मुळात जावं लागेल. एकाही नेत्यानं सहज घेऊ नका, मग तो मराठ्याचा असेल नाही तो ओबीसीचा असेल. आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हाला शेवटचं सांगतो, असला राज्याचा नाश करणारा नासका याचा शेवट करा. याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा, कारण ह्यो फोनवर बोललेला आहे, प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्यक्ष बैठका झालेल्या आहेत. यांनीच ह्या धनंजय मुंडेनं सामूहिक कट रचलेला आहे.
खून करण्याचा म्हणा, गाडी घालायचा अंगावर म्हणा, घातपात गोळ्या औषधं देऊन म्हणा, ही सगळा सामूहिक कट आणि घातपात करण्याचा मुख्य कारणीभूत धनंजय मुंडे याला चौकशीला घ्या.
Bureau report, S B N Marathi, Jalna.